नमस्कार, मी ऋतुजा पारसे, janata news मध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात आजच्या ताज्या बातम्या.
करगणी गावातून जाणाऱ्या महामार्गावर गतिरोधक बसवा अन्यथा आंदोलन. करगणी आटपाडी तालुक्यातील महत्त्वाची बाजारपेठ असलेल्या करगणी गावामधूनच महामार्ग जात असल्यामुळे दोन्ही बाजूने येणारी वाहने वेगात असतात. त्यामुळे करगणी गावामध्ये दर महिन्याला एकाच ठिकाणी वारंवार अपघात होत आहेत. बऱ्याच लोकांना प्राण गमवावे लागले तर बरेच जण कायमस्वरूपी अपंग झालेले आहेत. महामार्ग गावाच्या मध्यातून जात असल्यामुळे नागरिकांना वाहनाच्या वेगाचा अंदाज येत नसल्यामुळे हे अपघात घडत आहेत. त्यामुळे तातडीने याची दखल घेऊन शासनाने त्या ठिकाणी गतिरोधक बसवावेत, अन्यथा संघर्ष परिषदेच्या वतीने बेमुदत रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा उपजिल्हाधिकारी ज्योती पाटील यांना दिलेल्या निवेदनात देण्यात आला आहे. पुरोगामी संघर्ष परिषदेच्या प्रदेशाध्यक्ष सुनीता खटावकर यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळामध्ये वरिष्ठ जिल्हाध्यक्ष सागर लांडगे, जिल्हा सरचिटणीस सर्जेराव भंडारे, जिल्हा संघटक विकास गेंट, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्षा सुजाता कांबळे, जिल्हा उपाध्यक्षा शोभा चव्हाण, मिरज तालुका अध्यक्षा रेणुका बनसोडे, मिरज ग्रामीण तालुका अध्यक्ष मुकेश कोठावडे, शीला बनसोडे इत्यादी पुरोगामी संघर्ष परिषदेचे पदाधिकारी उपस्थित होते.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.